उत्तमराव बाजीराव गायकवाड हे तीन मार्च सोमवारी सकाळी अकरा वाजता घरात कोणालाही न सांगता दोन नंबर झोपडपट्टी येथून घराबाहेर पडले. ते अद्याप परतले नाहीत. या विषयाची फिर्याद सलगर वस्ती पोलीस ठाण्यात दाखल केली असून पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान उत्तमराव बाजीराव गायकवाड यांची उंची साडेपाच फूट उंच असून रंग सावळा आहे. अंगात पांढरा नेहरू शर्ट आणि चॉकलेटी रंगाची पॅन्ट त्यांनी घातली असून ते मराठी बोलतात. अशा वर्णनाची व्यक्ती कोणाला आढळल्यास त्यांनी त्वरित अठ्ठ्याण्णव नव्वद तीनशे तेरा दोनशे चोपन्न या क्रमांकाशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस यंत्रणेच्या वतीनं करण्यात आले आहे.